नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे मधुभाऊ हे सगळ्यांशी गप्पा मारून सगळ्यांशी बोलून ते घरी जायला निघालेलेच असतात. तर सायली म्हणते की मधुभाऊ जाऊ नका ना, माझं मन इतक्यात भरलेलं नाही आहे, मी खूप दिवसापासून तुमच्याशी बोलले नाही आहे नीट व्यवस्थित, आज मला वेळ मिळाला आहे. तर तेवढ्यात इकडे पूर्णाजी आपल्याला आलेली दिसणार आहे आणि पूर्णाजी अर्जुनला आवाज देते. पूर्णाजी अर्जुन अशी हाक मारते. अर्जुन हाक मारल्यानंतर अर्जुन आणि सायली पूर्णाजीकडे एकटक बघायला लागतात आणि त्याचबरोबर घरातले सगळेजण देखील बघायला लागतात. पूर्णाजी घरामध्ये येते आणि म्हणते, आपल्या घरामध्ये कोण आलं आहे, कोण नवीन पाहुणे आलेत हे मला तू का सांगितलं नाहीस, ह्याचं मला उत्तर दे. तर मधुभाऊ देखील पूर्णाजीला बघून चकित होतात आणि मधुभाऊ पूर्णाजीला नमस्कार करून म्हणतात, मी आत्ताच निघालो होतो. तर पूर्णाजी म्हणते, आपल्या घरात कोण आले आणि कोण नाही ह्याची सांगण्याची जबाबदारी तुमची आहे, मला ह्याचं उत्तर हवं आहे, असं रागामध्ये बोलताना आपल्याला त्या दिसणार आहे. तर मधुभाऊ त्यांना बघून खूपच चकित झाले आहेत आणि आता पूर्णाजी खरंच रागवली आहे की ती नाटक करत आहे हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर सायली आणि अर्जुन कशा प्रकारे समजूत काढतील हे सुद्धा आपल्याला कळेल. तर आजचा भाग कसा वाटला सांगा.